राष्ट्रवादीमधल्या Ajit Pawar आणि शरद पवार गटाच्या एक एकमेकावरची टीका टिप्पणीची. खरं तर दोन दिवसापूर्वी Ajit Pawar जेव्हा बारामतीमध्ये होते आणि बारामतीमध्ये असताना त्यांनी निवडणूक लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने संदर्भात एक वक्तव्य केलं. त्यामध्ये Ajit Pawar असं म्हणाले की जे आहे जे निवडणूक लढवणार आहेत ते कधी थांबतायत अशा प्रकारचं वक्तव्य जे होतं आणि त्यावरून खूप मोठा वादंग झाला. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते Jitendra Awhad त्यांनी यावरून जे आहे ते Ajit Pawar यांना खडेबोल सुनावले. अशा प्रकारे एखाद्या एखाद्याच्या मरणाची वाट तुम्ही पाहताय, ज्या माणसाने तुम्हाला राजकारणात उभं केलं त्या माणसाच्या बद्दल असा विचार तुमच्या मनात कसा येऊ शकतो, यावरून Jitendra Awhad जे आहेत ते अजित पवारांवरती चांगलेच संतापलेले आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर जे आहे ते अजित पवार गट आणि शरद पवार गटामध्ये यावरून वादंग झाला आणि एकमेका या दोन्ही गटाच्या नेत्यांनी जे आहे ते एकमेकांवरती टीका केलेली आपल्याला पाहायला मिळालं. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यांनी सुद्धा जितेंद्र आव्हाडांना टार्गेट करत Jitendra Awhad जे आहे ते नुसतं स्टंट करतात असा प्रकारचं जे आहे ते उत्तर प्रत्युत्तर जे आहे ते अजित पवार गटाच्या नेत्यांनी दिलं. ठाण्यातले नेते आनंद परांजपे यांनी थेट जे आहे ते अजित एक Jitendra Awhad यांना यावरून टार्गेट केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. तर तिकडं पवारांचा बालेकिल्ला असलेला पुण्यात सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचं चित्र काहीसं पाहायला मिळालं. खरं तर दोन गट पडल्यामुळे जे आहे ते दोन्ही गटाकडनं पुण्यामध्ये सुद्धा यावरून जे आहे ते टीका करण्यात आली. शरद पवार गटाचे शहराध्यक्ष जे आहेत Prashant Jagatap, जे माजी महापौर राहिलेले आहेत पुणे महानगरपालिकेचे, यांनी या संदर्भात जे आहे ते जितेंद्र आव्हाडांनी जे वक्तव्य केलं होतं त्यालाच धरून जे आहे कुठेतरी अजित पवार गटावरती टीका केली. तर अजित पवार गटाचे जे शहर अध्यक्ष आहेत Deepak Mankar यांनी सुद्धा अजित पवारांची बाजू सावरून घेत अशा प्रकारच्या वक्तव्याला जे अजित पवारांनी वक्तव्य केलं ते शरद पवारांसंदर्भात नव्हतं, अशा प्रकारे अजित पवार गटा अजित पवारांची बाजू सावरून घेत शरद पवार गटाला गटातले जे नेते आहेत त्यांना अशी टीका करण्याची सवय आहे असं उत्तर जे आहे ते Deepak Mankar यांनी दिलेलं आहे. दरम्यान हे दोन्ही नेते नक्की काय म्हणले आपण पाहूयात.
अजितदादांचं जे काय भाषण आहे किंवा त्यांनी काढलेली जी काय वाक्य आहेत ही निश्चितच या संदर्भामध्ये समर्थनीय नाही, खेदजनक, चिंताजनक नक्की आहे. आम्ही कार्यकर्ते असून सामान्य पुणेकर किंवा सामान्य महाराष्ट्रातील या देशातील नागरिक असून सुद्धा साहेब आम्हाला कळालेत, पण ते दादांना दुर्दैवाने कळाले नाही असं या ठिकाणी खेदाने म्हणावं असं वाटेल. जर हे साहेबांच्या बाबतीत असेल तर, पण या संदर्भामध्ये माननीय Jitendra Awhad साहेबांनी त्याच्यावर जी काही प्रतिक्रिया व्यक्त केली त्याच्यावर मी फार काही भाष्य करणार नाही. पण एक नक्की की मी ज्या साहेबांना ओळखतो ते साहेब मागच्या पंचवीस वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये स्वतःचं दुखणं, स्वतःचे कुटुंबातले प्रॉब्लेम्स, राज्यातली देशातली संघटनेतली कुठं कुरबुरी या संदर्भात कधीच कुठल्या प्रकारचं शब्द वापरून किंवा कुठल्या प्रकारचं स्टेटमेंट देऊन त्यांनी सहानुभूती मिळवण्याचा बिलकुल प्रयत्न केला नाही. कॅन्सरसारख्या दुर्दम्य आजाराशी लढा देत असताना त्यांच्या तोंडातून रक्त पडत असताना त्यांनी केलेली भाषणं आम्ही पाहिली नाही, म्हणजे पाहिली नसेल अशातलं एकही कुणी मागच्या पिढीतला माणूस सापडणार नाही. त्या परिस्थितीसुद्धामध्ये मी आजारग्रस्त आहे, मला कॅन्सर झाला आहे आणि म्हणून माझ्या पक्षाला मतदान करा असं साहेबांनी कधीही एकदा केलेलं आव्हान कोणालाही या ठिकाणी स्मरणात नाही. दुर्दैवाने जर अजितदादांच्याकडून साहेबांच्या बाबतीत असं स्टेटमेंट केलं जात असेल तर या संदर्भामध्ये हा एक चुकीचा इतिहास लिहिला जातोय आणि ज ज्यांच्यामुळं तो लिहिला जातोय ते निश्चित पुढच्या काळात याचा कसा विचार करतील हा प्रश्न निश्चित महाराष्ट्रातील जनता त्यांना विचारेल. पण एक नक्की आहे की मला खात्री आहे की चौऱ्याऐंशी वयामध्ये सुद्धा पवारसाहेब हे महाराष्ट्रासाठी, देशासाठी त्यांनी जे जे काही केलेलं आहे आणि जे जे काय करायचं आहे तो मुद्दा घेऊनच नागरिकांपर्यंत किंवा जनतेमध्ये, मतदारांपर्यंत जातील. पवारसाहेबांना काल, आज आणि उद्या आपलं वय, शेवटची निवडणूक किंवा इतर कुठल्या तरी नाही का आजारपणावर या ठिकाणी दया दाखवून किंवा दया मिळून मतं घेण्यामध्ये कालही इंटरेस्ट नव्हता, आजही नाही आणि उद्याही नसता.
ते बोललेलं नाहीये. आता पवार साहेबांचा आम्ही आदर करतो, एक लक्षात घ्या. परंतु पवार साहेब ज्यावेळी येवल्याच्या ठिकाणी सभेला गेले त्यावेळी त्यांनी लोकांना आवाहन केलं की मी भुजबळांना संधी दिली, माझ्या आयुष्यातली मोठी चूक केली. हेच जर वक्तव्य प्रत्येक ठिकाणी जाऊन जर पवार साहेब करत असतील तर राजकीय जीवनामध्ये ह्या चुका करणं देखील मग चुकीचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे उगाच काहीतरी कोणीतरी सांगायचं आणि अजितदादांनी असं म्हटले, अजितदादा तसं म्हटले. अजितदादांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते योग्य आहे. भावनिक आव्हानावरती कुठली इलेक्शन होत नाही, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या भावनेचा आदर आपण करावा, परंतु त्याच्या आहारी आपण जाऊ नये हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे आपल्या जीवनक्रमामध्ये दादांनी जे समाजाकरता रयतेकरता जे काम केले, पवार साहेबांनी पण खूप काम केले, परंतु आता पवार साहेबांचे आशीर्वाद देण्याची वेळ आहे ना, पवार साहेबांनी आशीर्वाद द्यावा म्हणजे हा वाद जो चाललेला आहे तो निश्चितपणे थांबेल. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला गतिमान करायचं असेल, विकासाला गती द्यायची असेल तर या आपसातले हेवेदावे आता थांबून खऱ्या अर्थानं अजितदादांची पाठराखण करण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी करावं, ही विनंती आमची त्यांना. एक लक्षात ठेवा, Jitendra Awhad काय बोलतात, कसे बोलतात, त्यांना फक्त एकच दाखवायचं की मी पवार साहेबांच्या किती जवळच आहे, माझं पवार साहेबांवरती किती प्रेम आहे. प्रेम आमचं देखील आहे ना, परंतु गरजेपुरतं प्रेम नसावं. एक लक्षात ठेवा, अजितदादांनी त्यांच्यासाठी काय केलं नाही का जितेंद्र आव्हाडांसाठी? राजकीय जीवनामध्ये अजितदादांची मदत त्यांना लागतच होती ना.
ज्यावेळी सरकारमध्ये ही मंडळी एकत्र होती त्या अजितदादांनीच त्यांना त्या ठिकाणी मदत केली, पाठराखण केली. आणि शेवटी आता कसं आहे, कोणीतरी बोललं पाहिजे ना, त्यामुळे ते त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतात आणि महाराष्ट्राला एक वेगळी हाक देण्याचा प्रयत्न करत असतील तर त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. आणि प्रत्येकाला काहीतरी वेगळं दाखवण्याची भूमिका जितेंद्र आव्हाड यांची असते. परवा दिवशीच मी एक वक्तव्य बघितलं, आपल्या बद्दल पण असंच काहीतरी बोलले, Deepak मानकरांचा दीपक का तुम्ही का तुमचा तुम्ही काय नाही ते, पण आम्हाला भानगडीत पडायचं नाही जास्त. त्यामुळे आपण आपले त्या मुंब्रा विमरा जो भाग आहे ना त्याच्यापुरतंच मर्यादित राहावं. बारामती पुणे जिल्ह्यामध्ये काही लक्ष घालण्याची आवश्यकता नाही. अजित.
तर आपण बघितलं, शरद पवार गटाचे शहराध्यक्ष असणारे Prashant Jagatap यांनी सुद्धा जे आहे ते शरद पवार गटाची बाजू मांडून धर धरताना Ajit Pawar गटावर अजित पवारांनी जे वक्तव्य केलं ते बरोबर नाही असं सांगितलं. तर Ajit Pawar गटाचे जे शहराध्यक्ष आहेत Deepak Mankar यांनी अजित पवारांना म्हणण्याचा उद्देश जो होता तो तसा नव्हता, अशा पद्धतीने कुठेतरी अजित पवारांची जी बाजू होती ती लावून धरलेली आपल्याला पाहायला मिळालं. दरम्यान अजित पवारांनी हे वक्तव्य केल्यानंतर टीका टिप्पणी होत असताना आज अजित पवारांनी जे आहे त्यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून जे आहे ते ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये अजित पवार असं म्हणतात की काल माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ जो आहे तो काढण्यात आलेला आहे. माझं पहिल्यापासून इतकंच म्हणणं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असल्यापासून एवढंच म्हणणं आहे की ज्येष्ठ नेत्यांनी आहे जो शारीरिक दगदगीचा विचार करावा, प्रकृतीची आपली काळजी घ्यावी, हे मत जे आहे ते मी यापूर्वीच देखील मांडलेलं होतं. मात्र काही लोकांना स्वतःच्या राजकारणासाठी ज्येष्ठ नेत्यांचा वापर करायचा असतो आणि त्यामुळे त्यांना या गोष्टी कळायला नाही आहेत. माझ्या माझ्या त्यांच्याबद्दल भावना ही वेळोवेळी मी मांडलेल्या आहेत, पण काही लोकांना जो आहे तो धचा म करायची सवय असते. अशा नाटकीबाज लोकांना मी महत्त्व देत नाही, मात्र सर्वसामान्य लोकांना माझ्या भावना कळाव्यात म्हणून मी हे म्हणणं मांडत होतो. एकंदरीतच आपण जर बघितलं तर अजित पवारांनी जे जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्यावरती आरोप केले होते किंवा संताप व्यक्त केला होता त्याला जे आहे ते या, या आपल्या ट्विटमधून जे आहे ते उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे शरद पवारांच्या वयावरून किंवा एकंदरीतच शरद पवार राजकारणातून निवृत्ती घेणार यावरून जे आहे ते याआधी सुद्धा राजकारण रंगलेलं पाहायला मिळालं होतं. तसंच राजकारण जे आहे ते गेल्या दोन दिवसात शरद राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात आणि अजित पवार गटात रंगलेलं आपल्याला पाहायला मिळालं. दरम्यान आता या संदर्भात अजित पवार गटाकडनं काही नेते दोन्ही गटाकडनं हे प्रकरण कुठेतरी थांबवलं जातं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण खुद्द अजित पवारांनी या संदर्भात जे आहे ते आपलं मत मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे हा वाद आता इथेच थांब थांबू शकतो का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल.